हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं खूप महत्त्वाचं कारण आहे आणि बऱ्याच दिवसानंतर एक छान असा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज एक स्कॅम झालेला आहे माझ्या बाबतीत आणि ॲक्च्युली मी सगळ्यांचं आभार मानेन की असे जे व्हिडिओ बनवतात ते व्हिडिओ बघून आपण खरंच शहाणे होतो आणि काही गोष्टींचं नॉलेजसुद्धा आपल्याला येऊन जातं आणि मग आपण या गोष्टीला बळी पडत नाही. तसंच माझं काहीसं झालेलं आहे. माझ्यासोबत स्कॅम झाला आणि किंवा होता होता वाचला असं तुम्ही म्हणू शकता. आणि खरंच मी तुमच्याशी शेअर करण्याचं कारणही असंच आहे की उद्या कोणीही माझ्यासारखं या स्कॅमला बळी पडू नये म्हणून मी तुमच्याशी हे सगळं शेअर करणार आहे. झालं असं की सकाळी काय झालं, साधारणतः एक 8 वाजता, मी तुम्हाला सगळं अगदी प्रूफ दाखवणार आहे. 8 वाजता काय झालं, एक फोन आला आहोंच्या फोनवरती आणि फोन चार्जिंगला लावलेला होता. एक केक द्यायला ते गेले होते, कारण सकाळी मला लवकर एक कॉल आला होता, केक पाहिजे आणि शॉपमध्ये होता. मग ते आले घ्यायला लवकर, त्यांचं सेलिब्रेशन होतं आणि ते केक घ्यायला आले आणि आहो केक द्यायला गेले. तोपर्यंत आवरलंही नव्हतं आमचं, म्हणजे वरदची तयारी सुरू होती. वरद 8 वाजता वरदची बस येते. तर आहोंचा फोन चार्जिंगला लावलेला होता, त्याला फोन आला आणि वरदला म्हटलं उचल, कारण मी काहीतरी बहुतेक त्याचा टिफिन भरत असेल. 8ला 5-10 कमी असतील, शार्प 8ला तो घरातनं जातो. तर त्यांनी उचलला आणि समोरून कोणीतरी हिंदीतून बोलत होतं की केक चाहिए, आज शाम को केक चाहिए और दो दो किलो के, यानी एक एक किलो के दो केक चाहिए, असं तो माणूस म्हणत होता. तर वरदला म्हटलं की कुठले आहेत काय विचार. तर वरद मला बोलला, आमचं जिथं शॉप आहे तिथं बिल्डिंग, म्हणजे बिल्डिंगमध्ये खाली आमचं शॉप आहे आणि वरती काही लोकं राहतात. तर मम्मी तिथे कोणीतरी राहायला आले नवीन आणि त्यांच्यासारखा आवाज मला वाटतोय. आणि म्हटलं ठीक आहे, असेल कदाचित, किंवा मी त्यांना म्हणजे मी बोलायचं तर तोपर्यंत त्यांनी कट केला. मग जाऊ दे म्हटलं, परत येईल. पुन्हा त्याचं आवरत होते, पुन्हा माझ्या फोनवरती फोन आला. मग मी म्हटलं की त्यांचा मला फोन आला, मी रिसीव केला. तर हॅलो भाभी, मैं पूजा की भाभी बोल रही हूँ. तर बोल रहा हूँ कि कुछ ऐसा कुछ बोला, पूजा की कोई था क्या मालूम, ऐसा कुछ बोला, म्हणजे असं काहीतरी बोलला तो. और मुझे दो बच्चे हैं, आप पहचानती नहीं क्या, असं काहीतरी. आणि मग नंतर म्हटलं ठीक आहे, तो कब चाहिए केक, मैंने पूछा. आणि वो बोले शाम को चाहिए और मैं कैसा है केक, तो मैं बोली 600 रुपीज़ KG, यानी 600 रुपये किलो आहे. तो एक चॉकलेट का, वो बोला चॉकलेट का चाहिए, तो बोला ठीक है, एक चॉकलेटचा आणि दूसरा, दोनों भी चॉकलेट के चाहिए और मैं 1200 रुपये ऑनलाइन सेंड करता हूँ और बंदा केक लेने को आएगा. जब उसने बंदा जब जेव्हा त्यांनी बंदा शब्द वापरला ना, तर तेव्हाच मला थोडंसं क्लिक झालं. म्हटलं ठीक आहे, मी बोलली ठीक आहे, चलेगा. तर तो बोलला, मैं ऑनलाईन पेमेंट करता हूँ. म्हटलं ठीक आहे. मी बोलता बोलता वरती लगेच मला मेसेज आला की 10 रुपीज रिसिवड. तर म्हटलं ठीक आहे. मग 10 रुपये रिसीव झाल्याचा मला मेसेज आला. ते मेसेजसुद्धा माझ्याकडे आहेत, मी ते तुम्हाला दाखवते. आणि तोपर्यंत हे आलेले नव्हते, ते शॉपमध्येच म्हणजे केक द्यायला गेलेले होते. आणि म्हटलं ठीक आहे. मग 10 रुपये, 10 रुपीज आले. त्याच्यानंतर मग तो बोलला, परत कॉल आला की मॅम, 10 रुपीज़ रिसीव्ड हो गए हैं, तो अभी मैं 1190, यानी 1200 रुपये हो गए ना, 2 किलो, 2 किलोचे 1200 झाले. तर तो बोलला की मैं 1190 रुपये और भेजता हूँ और आपके 1200 रुपये टोटल हो जाएंगे. ठीक आहे बोलले. तर त्यांनी 11,090 रुपये मला पाठवले. तर म्हटलं, सॉरी, 11,900 समथिंग पाठवले. तर मग पुन्हा मला फोन आला की मॅम, म्हणजे माझ्याकडून गलतीने 11,900 रुपये पाठवले गेले, तर एक काम करा, मी तुम्हाला एक नंबर देतो, मैं एक नंबर भेजता हूँ, यानी नंबर बोलता हूँ, तो आप फ़ोन पे जाइए पहले और मेरे बाकी के पैसे सब सेंड करो, जो जितना अपना आपका क्या केक का है उतना माइनस करो और मेरा बाकी का पैसा भेज दो. मैं बोली ठीक आहे. तो म्हणजे मला माहिती आहे, मी असे बरेच व्हिडिओज बघितलेत, असे असे स्कॅम होतात आणि बऱ्याच आपल्या यूट्यूब फ्रेंड्ससोबत झालेत आणि त्यांचा आभार मानेन की त्यांनी असे व्हिडिओज बनवून टाकलेत जेणेकरून आपण थोडंसं सतर्क झालेलो आहे. म्हणून आज माझ्या बाबतीत झालं सकाळी, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मग मला म्हणजे तो बोलला की मी एक नंबर देतो, त्या नंबरला हे करा. तर मग माझ्या लगेच लक्षात आलं. तर मी म्हटलं, क्यों चालाकी कर रहे हो आप? कुछ काम धंधा नहीं है क्या? मुझे सब पता है, मैं ऐसे सब लोगों को जानती हूँ. तो मी थोडंसं तिथे हे केलं. ॲक्च्युली त्याच्यासोबत थोडा वेळ बोलत राहायला पाहिजे होतं, त्याचं काही गोष्टी रेकॉर्ड करून घ्यायला पाहिजे होतं, पण त्याचा काही उपयोग नव्हता ॲक्च्युली, कारण हे असे स्कॅम होतात, रोज होतात, बऱ्याच जणांसोबत होतात. आणि मग ठीक आहे म्हटलं. मग जेव्हा मी बोलले की आप क्या चालाकी कर रहे हो क्या? मुझे क्या ऐसा वैसा समझ रहे हो क्या? आप चालाक हो, मुझे मालूम है, इतना चालाकी मत करो, मैं नहीं ओपन करने वाली हूँ. और ऐसा और जे मेसेज आहेत त्याचा आपल्याला वरती दिसतं नोटिफिकेशनमध्ये, पण आपल्या फोनपेमध्ये कुठेही एकही रुपया जमा झालेला नसतो. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओच करण्याचं कारण असं आहे. आणि मग मी असं बोलल्याच्या नंतर त्याने फोन कट करून टाकला. तर म्हटलं ठीक आहे ना, चला बाबा. म्हणजे आणि असं झालं की अगोदर यांच्या फोनवरती फोन आला, नंतर माझ्या फोनवरती फोन आला. मग आम्हाला कसं वाटलं, कधी कधी कसं होतं की आमचं कार्ड आहे, आपलं जे बिझनेस म्हणजे कार्ड आहे माझं, तर ते कार्ड आम्ही कधी कधी कस्टमरला देतो. मग कस्टमर काय करतात, त्यावरती माझा आणि आहोंचा दोन्ही नंबर आहेत. माझा फोन नाही लागला तर त्यांना करतात, त्यांचा नाही लागला तर मला करतात, जे खरोखर ज्यांना ऑर्डर द्यायची ती लोकं. आणि ऑर्डर आली म्हणजे एक चला बाबा, एक बरं वाटलं मला, चला आज 2 किलो केक जातील माझे असं वाटलं. पण हे असं होतं स्कॅम. आणि अगदी मी बोलले, विचारलं पण, आप कुठून आहात, म्हणजे कुठून बोलताय? मी घारगाव, आमचं घारगाव आहे आणि आम्ही थोडंसं जो हायवे आहे त्याच्या बाजूला वस्ती झाली तर त्याला स्टँड म्हणतात आणि गाव थोडंसं 1 किलोमीटर आतमध्ये आहे, त्याला गाव म्हणतात. तो घारगाव से बात कर रहा हूँ आणि मला वाटलं की घारगावमधून बोलत असतील कुणीतरी. आणि असे ऑर्डरचे खूप सारे फोन येतात, डेली येतात. आणि माझ्याकडे ट्रू कॉलर नाही आहे, पण आहोंकडे ट्रू ट्रू कॉलर आहे. तर त्यांनी नंतर सर्च वगैरे केलं आम्ही, नाव वगैरे त्यावरती नव्हतं, पण हे होतं, उत्तर प्रदेशचा तो कॉल आहे असं समजलं. तो नंबर वगैरे सुद्धा मी तुम्हाला सगळं दाखवते आणि जे मेसेज आले ते सुद्धा शेवटी दाखवते. तर असे रोज खूप सारे फोन येतात म्हणून मला खरंच वाटलं आणि मी ते उचलले. पण मी व्हिडिओज पाहिले असल्यामुळे मी फोन चालू असताना अजिबात फोनपे ओपन केलं नाही. तो मला म्हटला, फोन चालू राहू द्या आणि तुम्ही फोनपे ओपन करा, आणि म्हणजे हिंदीतून म्हणत होता. तर मी अजिबात फोनपे ओपन केलं नाही. आणि जर आपण फोनपे त्यावेळी ओपन केलं तर आपली स्क्रीन तो हे करतो आणि त्यामध्ये त्यांना लगेच कळतं सगळं आणि ते लगेच आपली जेवढी अमाऊंट आहे तेवढी काढून घेतात किंवा ट्रान्सफर करून घेतात. तर अशा बऱ्याच ताईंसोबत होत असेल तर अशी गोष्ट टाळा. किंवा माझ्या मैत्रिणीच्या सोबत असं झालं आहे की तुमच्या मिस्टरांकडनं मी पैसे घेतले होते आणि ते मला असं बोललेत की माझ्या वाईफच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करा आणि मग ते कॉल करतात की असं असं तुमच्या मिस्टरांनी सांगितले. आपल्याला कसं असतं लेडीजला, चला बाबा सांगितलं असेल, तरीही मिस्टरांना कन्फर्म करा. अशा गोष्टींना अजिबात बळी पडू नका. मला असं दोघांकडेही कॉल आल्यामुळं मला ही ऑर्डरचा कॉल आहे असं कन्फर्म झालं आणि कदाचित माझा धनश्री केक्स नावाने रजिस्टर्ड नंबर आहे, त्याच्यामुळे त्याने केकचा बहाणा शोधला माझ्या बाबतीत. पण असो, मी त्याला अजिबात बळी पडले नाही. माझा स्कॅम झाला नाही, होता होता वाचला असं म्हणू शकता. कारण दोन्ही नंबरला आल्यामुळे तर झालंच. एक 8 दिवसापूर्वी असं झालं होतं की 12 वाजता रात्री मला एक कॉल आला आणि तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि माळशेज घाटातून बोलतो आहे आणि तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, अमुक अमुक गाडीचा नंबर आहे, टेम्पो आहे. तर मी म्हटलं, त्यांनी मला विचारलं डायरेक्ट फोन करून की शिल्पा हंडे का? म्हटलं हो. तर तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट. म्हटलं माझी काही गाडी वगैरे नाही आहे आणि माझी म्हणजे मी आहे शिल्पा हंडेच, पण माझ्याकडे गाडी वगैरे माझी काय नाही आहे. तर तो काय बोलला, मॅडम, तो ज्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे त्या गाडीत तुमचं केकचं कार्ड सापडलं आम्हाला. आणि ती गाडी होती आमच्यापासून एक साकूर म्हणून गाव आहे, तिथली गाडी होती ती. तर त्यांच्याकडे माझं कार्ड कधीतरी ते केक घ्यायला आले असतील आणि त्यांच्याकडे मी कार्ड आम्ही दिले असेल, कारण आम्ही शक्यतो कार्ड देतो आणि त्याच्यावरती आमच्या दोघांचेही नंबर आहेत. मग त्यांनी मला, आणि पहिला नंबर माझा आहे, त्याच्यामुळे त्यांना असं म्हणजे कधी कधी ड्रायव्हर लोकं काय करतात की आपल्या मालकांचं कार्ड जे आहे ते ठेवतात याच्यात आपल्या बस म्हणजे गाडीमध्ये वगैरे टेम्पोत. त्यांना असं वाटलं की ही मालकाची गाडी आहे आणि मालकाचा नंबर आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला कॉल केला. आणि ठीक आहे म्हटलं, माझी गाडी नाही आहे, मी अशा अशा ठिकाणी राहते सांगितलं त्यांना, आणि माझं केक शॉप आहे, त्याच्यामुळे मी ते म्हणे केक तुमचं कार्ड सापडले. म्हटलं माझं केक शॉप आहे, त्याच्यामुळे मी कदाचित कार्ड दिलं असेल. त्यांनी केक कट केला, पण मग नंतर ते सॉरी फोन कट केला, केक म्हणते मी, फोन कट केला. आणि सकाळी मग आमच्या दोघांचा विषय झाल्याच्यानंतर आम्ही तो फोन जेव्हा सर्च केला, असं वाटलं की हा काही फ्रॉड कॉल असू शकतो, एवढ्या रात्री 12ला केला आहे म्हटल्यावर. मग त्यांनी आम्हाला सकाळी मग आम्ही सर्च केला तर तो एक पोलीस नावाने मुंबईला जाताना टोकावडे म्हणजे कल्याणच्या सॉरी माळशेजच्या पुढे एक टोकावडे म्हणून गाव आहे, तर ते टोकावडेचे पोलीस इन्स्पेक्टर असं काहीतरी त्यावरती नाव आलं. म्हणून मग मी पुन्हा त्या कॉलला नंबरसुद्धा म्हणजे कॉलसुद्धा केला सकाळी की जो ॲक्सिडेंट झाला होता त्यांना जास्त लागलं तर नाही ना, किंवा ती गाडी कुठली होती कळलं का? तर तो हो बोलला, बसचा ॲक्सिडेंट झाला होता. त्या टेम्पोने बस बरीच अशी काय म्हणतो आपण पत्रा कापत नेला होता त्या टेम्पोने. आणि त्या टेम्पोतला जो ड्रायव्हर होता त्याला असं वाटलं की मला आता इथे खूप लोकं मारतील बसमधले, म्हणून तो उतरून पळून गेला होता. आणि त्यांना असं वाटलं की ह्या गाडीत कार्ड सापडलं, म्हणून मग त्यांनी मला कॉल केला. म्हणजे मला असं वाटलं की खूप डेंजर ॲक्सिडेंट झाला आहे, ड्रायव्हरचं काही झालं की काय असं असं वाटतं ना आपल्याला. पुन्हा मी सकाळी एक असंच एक कॉल करून बघितला कन्फर्म की आहे खरंच ॲक्सिडेंट होता की दुसरंच काही. तर अशा पद्धतीचं खूप जणांसोबत होत असेल. आणि ओके म्हटलं चला तुम्हाला सांगावं, खूप सारे असे डेली फोन येतात. अननोन नंबर जरी आले तर मला असं वाटतं की ऑर्डरचे फोन असतात. आणि बऱ्याचदा असं होतं की अननोन, त्याच्या अगोदरच मला एक अहो केक द्यायला गेले होते, मला तोही फोन अननोनवरूनच आला होता. म्हणजे त्यांनी माझा नंबर कोणाकडून तरी घेऊन गेला असेल. कदा जवळपास 2-4 हजार नंबर्स या फोन लिस्टमध्ये आहे, आपण किती करणार. आणि व्हॉट्सअपला जवळजवळ 2000 कॉन्टॅक्ट्स माझ्या व्हॉट्सअपला आहेत. आणि त्याच्यामुळे मग असं खूप सारे कॉल्स येतात. मी आज म्हणजे माझा फ्रॉड होता होता वाचला. त्या लोकांनी आपली जेवढी अमाऊंट आहे तेवढी ते काढून घेतात. खूप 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 नीच प्रवृत्तीचे लोक म्हणू शकतो, कारण एक एक रुपयासाठी आपण किती कष्ट करतो आणि एक रुपया कमवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात हे खरोखर जो कष्ट करतो त्यालाच माहिती, किंवा त्या एक रुपयाची गरज ज्याला आहे त्यालाच माहिती. ह्या फुकट खाऊंना अजिबात आपले पैसे जाऊ द्यायचे नाही. आणि या फ्रॉडपासून तुम्हीही नक्की नक्की स्वतःचा बचाव करा.
असे काही फोन कॉल्स आले तर शक्यतो फोन उचलायला हरकत नाही, पण जर ते बोलता बोलता फोनपे ओपन करा असं बोलले तर अजिबात करायचं नाही. माझ्यासोबत फ्रॉड होता होता वाचला, माझे पैसे वाचले आणि आहोंनासुद्धा एक हे वाटलं तोपर्यंत ते आले जेव्हा मी फोनवर शेवटी बोलत होते तोपर्यंत. तर त्यांनाही वाटलं की बाबा चला आज हिने हे केलं. तर ते मला बोलत होते, त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण त्यांना असं वाटलं की तू कुठे हा व्हिडिओ बघितला आणि तुला काय माहीत. तर मी म्हटलं म्हणजे एकदम प्राऊडली की माझ्या यूट्यूबर्स मैत्रिणी आहेत आणि त्यांच्यासोबत हे असं झालेलं आहे आणि त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्टसुद्धा आहे बऱ्याच जणांशी. तर त्यांनी मला सांगितलेलं होतं म्हणून आज आपण वाचलो, त्यांनाही फार बरं वाटलं आणि माझं काही नुकसान झालं नाही. पण माझ्यासोबत जे झालं ते आज उद्या तुमच्यासोबत होऊ शकतं, म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचावं. आणि आता इथून पुढे व्हिडिओ बनवण्याचा खूप सारा प्रयत्न करीन. अगदी इन्स्टाला, व्हॉट्सअपला, यूट्यूबलासुद्धा खूप साऱ्या कमेंट येतात की ताई तू व्हिडिओ का करत नाही. तर या पद्धतीने खूप सारे व्हिडिओ बनवायचे आहेत, खूप छान छान द्यायचे आहेत. पण सध्या बिझी शेड्यूल होतं. पित्रपाटा सुरू झालेला आहे. कालच माझ्या सासऱ्यांचे पित्र झाले द्वितीयेला आणि पित्राचे व्हिडिओ मी आपल्या SD ह्या चॅनलवरती खूप सारे आहेत, तुम्ही पाहिलेलेसुद्धा आहेत. कालसुद्धा मी जवळ 25 लोकांचा स्वयंपाक केला होता एकटीने आणि माझ्या सासऱ्यांना जेवू घातलं, म्हणजे पितर आपले जेवू घातले. तर या पद्धतीने चला. आणि गणपती बाप्पा होते घरात 9-10 दिवस, ते सुद्धा छान छान व्हिडिओज तुम्हाला द्यायचे होते, पण नाही जमलं. गणपती बाप्पा, केक बनवायचे, घरातलं सगळं काम बघायचं आणि गणपतीच्या बाप्पां जेव्हा बसले त्याच दिवशी आम्ही केंद्रामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ पारायणसुद्धा लावलेलं होतं, कारण श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती होती त्याच दिवशी. आणि मग तेही 7 दिवस सुरू होतं. पुन्हा पहाटे खूप लवकर असायचं पारायण, त्याच्यामुळे मग दिवसभर खूप असं बिझी शेड्यूल होतं, त्याच्यामुळे व्हिडिओज नाहीच झालं शक्य. तर आज धनश्री केक्सवरती सुद्धा एक छान व्हिडिओ आलाही असेल किंवा येईल, नक्की जाऊन बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कुणाच्या बाबतीत असं झालं आहे का फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये, तर नक्की सांगा. आणि तुमच्या बाबतीत जर असं झालं असेल तर कमेंटही करा. ते जे मेसेज आहेत ते तुम्हाला शेअर करते मी, कारण कळलं पाहिजे कसे मेसेज येतात. ते मेसेज फक्त इनबॉक्समध्ये पडतात आपल्या, ते आपल्याला तिकडे जात नाहीत कुठे. आता तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, ह्या नंबरवरनं मला मेसेज आला. हा नंबर म्हणजे असा रिसिव्ड झाला मला मेसेज की हे बघा, हे बघा, अगोदर 10 रुपीज इथे रिसिव्ड झालेले दिसत आहेत आणि त्याच्यानंतर हा आहे 8/3चा मेसेज आहे. आणि त्यानंतर 10 म्हणजे 10 रुपीज त्यांनी मला रिसीव केले, 2 मेसेज आहेत. आणि त्याच्यानंतर खाली 11,900चा सुद्धा मेसेज आहे आणि तेही 2 मेसेज आहेत. आणि हे बघा आता कसे लोक करतात. आता तुम्ही विचार करा, 11,900 त्याला मला 1190 करायचे होते, कारण मला 1200 रुपये 2 केकचे माझे होत होते. तर त्यांनी मला इतके सारे पैसे पाठवले, पण हे पैसे माझ्या खात्यात जमा झालेले नाहीत. हे फक्त मेसेज आलेला आहे. असो म्हटलं तुम्हाला दाखवावं या पद्धतीचा मेसेज आणि हा नंबर होता. तर हे आज फ्रायडे 20 सप्टेंबरचं आहे, म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर चला, या पद्धतीचं तुमच्यासोबत झालेलं आहे का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.